अखेर 2 दिवसापासून जी बातमी सोशल मीडियावरती चालू आहे ती गुपित चर्चा, चार भिंतीच्या आतमध्ये झालेली बैठक आणि ती भेट धनंजय मुंडे साहेब आणि सुरेश अण्णा धस आणि चंद्रशेखर बावनकुळे या तिघांमध्ये जी बैठक झाली ती बैठक झाली 15 ते 20 दिवसाखाली आणि दोघांनाही एकमेकांना सांगितलेलं नव्हतं की सुरेश धस येत आहेत किंवा धनंजय मुंडे येत आहेत. दोघांनाही दोन्हीकडे निमंत्रण दिलं. चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या घरी जेवणाचं आमंत्रण दिलं आणि दोघांचीही आमने सामने भेट झाली. कोणाची? सुरेश अण्णा धस आणि धनंजय मुंडे साहेब यांची. तुम्हाला आता मी एक बाईट दाखवत आहे, त्यामध्ये सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये आता काय षडयंत्र चालू आहे आणि मराठा बांधवांचा किती आक्रोश चालू आहे आणि येत्या 2 दिवसांमध्ये सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये काय राजकारण होणार आहे आणि काय परिणाम होणार आहे हे खुद्द एका बाईटमधून समोर आलेलं आहे आणि ते तुमच्यासमोर मांडणं हे धाडस सोशल मीडियाचं आहे आणि जे काही घडामोडी आहेत ते तुमच्यासमोर मांडणं हे सोशल मीडियाचं काम आहे. त्यामुळे ते बाईट बघा आणि बाईट झाल्यानंतर तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या. अगोदर चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे की सुरेश अण्णा धस हे व्यक्तिमत्व कोणालाही भीत नाही, धाडसी आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश अण्णा धस यांचं मनभेद एकच आहे, फक्त मतभेद आहेत, मनभेद नाही. हे सर्व काही दोघांनी मान्य केलेलं आहे आणि त्या दोघांची चर्चा जी बैठकीत झाली ती चर्चा अगोदर ऐकू आणि बाईट लगेच पहा. तर चार भिंतीमध्ये चर्चा अशी झालेली आहे की जे विकासाचं काम आहे, पक्षाचं काम आहे, आपली युती आहे, तुम्ही दोन्ही युतीमधलेच आहात, तर वैयक्तिकरित्या टार्गेट न करता विकासाच्या कामाला, बीड जिल्ह्याचा विकास असेल, मराठवाड्याचा विकास असेल, विकासाच्या वेळेस तुम्ही एकत्र या. मतभेद वेगळे असतील तर त्यावर तुम्ही वेगवेगळे सेपरेट लढा आणि हे दोघांनीही मान्य केलं आणि तिथून निघून गेले. ही आहे गुपित बैठक. त्यानंतर काल हॉस्पिटलमध्ये जी भेट झाली ती वैयक्तिकरित्या सुरेश अण्णा धस यांनी धनंजय मुंडेंची घेतलेली आहे. त्या बैठकीचं गुपित सुरेश अण्णा धस यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलेलंच आहे आणि त्यावरच आता बाईट ऐका. ती वेळ आलेली आहे बाईट ऐकण्याची. बाईट ऐका, नंतर आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या. न्यूज रिपोर्टर महाराष्ट्र टाइम्स या संपादकांनी घेतलेली ही बाईट आहे. त्यांच्या या रेकॉर्डिंगमधून बाईट ऐका आणि नक्की कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया द्या. तर बाईट ऐका.
हे विश्वासघातकता, त्यामुळे तर आमच्यावर अन्याय होत चालला आरक्षण या बाबतीत सुद्धा. आणि सेम आज राहू द्यावं आरक्षण बाजूला, ते बिचारे वैभव देशमुख आणि त्याच्या कुटुंबियाचे डोळे पुसायला जाता आणि त्याच्या नावाने तुम्ही राजकारण करताय. दुर्दैव आहे सुरेश धस 4.5 तास भेट झाली म्हणजे राज्याचा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ते युगांडावाला सांगतो, 4.5 तास आम्ही एकत्र होतो, आमचे मतभेद नाहीत, मतभेद आहेत. हे नालायक लोक आहेत, राजकारण लोक, यांच्यामध्ये समाज वाटोळ आलंय. तू धनंजय मुंडेची तुला क्यू आली, तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. अरे लाखो लोक तुझ्या मतदारसंघात आज दिवसा आजच्या तारखेला 100 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन झाले, तुला निवडून दिलेलं आहे. 100 लोकांची डोळ्याचे ऑपरेशन आष्टी पाटोदा मतदारसंघात आज झाले. तू किती लोकांच्या घरी गेला? तुला पुळकार आलाय त्या धनंजय मुंडेचा.
गेल्या 2 महिन्यापासून प्रकरण हे केलेलं असताना त्यामध्ये काय घडलं की जेणेकरून सुरेश धसाला त्या ठिकाणी तडजोड करावी लागली आणि तडजोड करून त्या ठिकाणी धनंजय मुंडेपर्यंत त्याला जावं लागलं. हे सगळं महाराष्ट्राच्या जनतेपुढे त्यांना जाहीर करावं, ओपन करावं. जर नाही केलं तर संपूर्ण मराठा समाज याच सुरेश धसाची धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. आज जर सुरेश धसाने हे जर काळं कारस्थान केलेलं असेल, मला वाटत नाही, ते म्हणतात की मी केलेलं नाही, ते जर खरं असेल तर ठीक आहे, पण जर तसं असेल तर ज्या मराठ्याने डोक्यावर सुरेश धसांना घेतलेला तेच मराठे उद्या तुम्हाला पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही, कारण हे मराठे कधीच कोणाचे गद्दारी
आता आपण यामध्ये सविस्तर आढावा घेऊ. यामध्ये नक्की मराठा बांधव एवढे विरोधात आक्रमक भूमिकेमध्ये सुरेश अण्णा धस यांच्या का झाले आणि कशामुळे झाले, कोणी केलं, यामध्ये सुरेश अण्णा धस यांचं नेमकं चुकलंय काय, त्यांची बाजू कोणती खरी आहे, त्यांनी खरंच धनंजय मुंडे यांची भेट घेऊन चुकीचं केलंय का, नेमकं भेट झाली त्या भेटीमध्ये नेमकं झालं काय, त्याचा परिणाम नेमका फायदा कोणाला झाला, सुरेश अण्णा धस यांना मराठा बांधवापासून, त्या नेतृत्वापासून, त्या मोठ्या नेत्यापासून नेमकं दूर करण्यासाठी यामध्ये राजकारण करतंय कोण आणि सुरेश अण्णा धस मराठा बांधवापासून दूर गेल्यावर नक्की फायदा कोणाचा होणार आणि सुरेश अण्णा धस मराठा बांधवांचे नेतृत्व जर करत राहिले तर तोटा कोणाला होणार, हा सर्व काही आढावा सुरेश अण्णा धस यांच्या आतापर्यंतच्या भूमिकेवरील सर्व काही प्रश्न, सत्य असत्य, योग्य अयोग्य, नफा तोटा फायदा, सर्व काही आढावा आपण आता पुढील 2 ते 3 मिनिटांमध्ये घेणार आहोत. तर नक्की सर्व काही आढावा आता ऐका आणि जे तुम्ही आता महाराष्ट्र टाइम्स या आमच्या संपादकांच्या चॅनलवरती जे काही तुम्ही आता ऐकलं त्यावर सर्व काही तुम्ही खुलासा, तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण महत्त्वाच्या भूमिकेकडे, महत्त्वाच्या चर्चाकडे, महत्त्वाच्या न्यूजकडे जाऊ. सुरेश अण्णा धस यांनी 2 महिन्यामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्या अशी मागणी कधीही केलेली नाही, हे आपण सर्वांनी पाहिलं आहे. धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा द्या म्हणून बाकीच्या सर्व नेत्यांनी, खासदार असतील, आमदार असतील, कार्यकर्ते असतील किंवा कार्यकर्ते असतील, सर्वांनी राजीनामा द्यावा असं मागणी केली. परंतु सुरेश अण्णा धस यांनी आतापर्यंत धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली नाही, हे आपण सर्वांनी पाहिले, सर्व आपण त्याचे साक्षीदार आहोत. परंतु धनंजय मुंडे साहेब यांचा प्रॉपर्टीचा विषय असेल, वाल्मिक कराड ज्याला की ते आका म्हणतात त्यांचा विषय असेल, त्यांची प्रॉपर्टी असेल, सर्व काही रेत माफिया, वाळू माफिया, काय ॲश प्लॅन्ट, सर्व काही जे काही असेल, सर्व काही बाहेर काढली प्रॉपर्टी ती म्हणजे सुरेश अण्णा धस यांनी. आणि सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पकडून त्यांना कठोर शिक्षा द्यावी, कठोर फाशीची शिक्षा द्यावी हा मुद्दा आणि यावर ठामपणे आपली भूमिका मांडली. आणि आताही म्हणतात की या 2 दिवसापासून त्यांच्यावरती आता समजा मीडिया ट्रायल सुरू झाले, चर्चेला उधाण आले, त्यांना बदनाम करण्यासाठी आता समजा तो मुद्दा धरला आहे की धनंजय मुंडे साहेब यांची बैठक घेतली, ज्यांना 2 महिने तारेवर धरलं, त्यांच्यावर आरोप केले, त्यांच्याच भेटीला सुरेश अण्णा धस गेले, त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्यांना भेटायला सुरेश अण्णा धस गेले. मग एवढाच पुळका डोळ्याचा आहे तर त्यांच्याच आष्टी तालुक्यामध्ये हजारो लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन झाले, तुम्ही भेटायला गेलात का, असा सुद्धा प्रश्न निर्माण झाला. असो, तर यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी तर स्पष्ट सांगितले की सुरेश अण्णा धस हे कोणालाही भीत नाहीत, त्यांच्या मतावर, त्यांच्या निर्णयावर ते ठाम असतात, मनभेद नाहीत, मतभेद आहेत. आम्ही सामूहिक विकासासाठी जनतेसाठी एकत्र येऊ, परंतु जे वैयक्तिकरित्या जे काही असेल, मतभेद असतील त्यावर आम्ही ठाम आहोत, त्यामध्ये कोणताही मिटवामिटवी करून घेणार नाहीत, असं सुरेश अण्णा धस यांनी स्पष्ट धनंजय मुंडे साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासमोर सांगितलं आणि तिथून धनंजय मुंडे साहेब आणि सुरेश अण्णा धस दोघेही निघून गेले. ही आहे चार भिंतीमधील चर्चा. आता बाहेर <clears throat> धनंजय मुंडे साहेब यांची भेट सुरेश अण्णा धस यांनी घेतली एवढंच समजलं. नेमकं त्या बैठकीमध्ये झालं काय हे न समजून घेता सुरेश अण्णा धस यांच्यावरती आक्रमक भूमिकेमध्ये मराठा बांधव झाले आणि सर्वांचे गळ्याचे ताईत असणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा त्या बैठकीमध्ये नेमकं चर्चा काय झाली, सुरेश अण्णा धस हे त्या विषयावर नेमकं काय बोलतात, त्यांचं मनोगत काय आहे, हे सर्व ऐकून घेतल्यानंतर जर बाईट दिली असती तर एवढं राजकीय माहोल बदनाम झाला नसता. परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे स्टेटमेंट दिलं ते काही पक्कं दिलं नाही वा असंच बोलले की अशी भेट नसू नये, मला विश्वास नाही, जर भेट घेतलेली असेल तर माझे जर तिथे काही चर्चा झालेली असेल तर मला माझे शब्द, समजा सुरेश अण्णा धस जर प्रामाणिक असतील त्या भेटीमध्ये तर मला माझे शब्द मला वापस घ्यावे लागतील असं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलं. परंतु जर भेट घेतलेली असेल आणि तेथे जर काही काळा बाजार झालेला असेल तर मला हा विश्वासघात वाटेल. अन्नामध्ये माती कालवली, केसाने गळा कापला, गुळाची सुरी करून गळा कापला, हे सर्व काही जरांगे पाटलांनी स्टेटमेंट केले आणि त्याच स्टेटमेंटवरती आक्रमक भूमिकेमध्ये सर्व काही शहानिशा माहिती न घेता मराठा बांधव सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये गेलेला आपण पाहतोय. आणि यामध्ये नक्कीच जरांगे पाटील आणि सुरेश अण्णा धस या दोघांमध्ये टक्कर ज्यांनी लावून दिली त्यांचा हेतू तो कुठेतरी आता सक्सेस झालेला आहे. कारण जरांगे पाटलांना बाजूला काढून एक नवीन चेहरा समोर आणायचाच होता, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी थंडगार करायचाच होता. यामध्येच सुरेश अण्णा धस हे नेतृत्व पुढं आलं आणि आता सुरेश अण्णा धस हे नेतृत्व पुढे आल्यानंतर नक्कीच कुठेतरी जरांगे पाटलांच्या पाठीमागचा सपोर्ट कुठेतरी टक्केवारी कमी झालेली आपण आंतरवाली सराटी येथे पाहिली, जे की समाजासाठीच तो माणूस दिवसरात्र लढतोय, परंतु या राजकारण्यांपुढे एक व्यक्ती काय करणार आणि हाच फटका आपल्याला पाहायला मिळाला. आता सुरेश अण्णा धस यांना ट्रोल केल्यावर, सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये मराठा बांधव गेल्यानंतर नंतर फोकसमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अजून येऊ शकतात आणि ते आहेतच. त्यांना कोणीही डाग लावू शकत नाही, कारण ते हृदयामध्ये बसलेलं व्यक्तिमत्व आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे तर यामध्ये आपापल्या ठिकाणी आपापले व्यक्तिमत्व, आपले आपले विचार शुद्ध आहेत, योग्य मार्गाने आहे. सुरेश अण्णा धस यांची सुद्धा भूमिका योग्यच आहे असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा सांगितलं. सुरेश अण्णा धस सुद्धा स्टेटमेंटमध्ये म्हटले. नक्की यामध्ये कोण कोणाच्या जीवावरती उठलंय, कोण कोणाचं करिअर, कोण कोणाला कोणत्या पदावरून खाली घेण्यासाठी कोण कुठं राजकारण करतंय हे समोर जनतेच्या लवकरच येईल. तोपर्यंत आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. सुरेश अण्णा धस, मनोजदादा जरांगे पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, धनंजय मुंडे साहेब या सर्वांविषयी जी काही आता 2 दिवसामध्ये न्यूज झाली, भेटीगाठी झाल्या आणि हा व्हिडिओ तुम्ही आता पाहिला, नक्कीच आपली प्रतिक्रिया, आपलं मनोगत कमेंटमध्ये कळवा आणि News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.